हॅलो फ्रेंड्स, मी संगीता. आज आपण उपवासाचे आप्याची रेसिपी घेऊन आलेलो आहोत. तर चला बघू आपण काय काय साहित्य लागतं ते. वरई घेतली आपण, धुवून घेतली स्वच्छ 2-3 पाण्याने आणि छान नितळून ठेवलेली आहे ही वरई. आपण दाण्याचा कूट घेतलाय आपण, जाडसरच भरड हवी आहे बघा आपल्याला अशी जाडसर. मीठ घेतले या ठिकाणी आणि बेकिंग सोडा घेतलेला आहे. मिरच्या घेतल्यात मी बारीक कापून, जिरं. हे साबुदाणे आपण 2 ते 3 मिनटं गरम करून घेतलेला आहे कढईमध्ये. आणि हे कच्चाच बटाटा आहे, तो खिसून त्याचं पाणी सगळं पिळून घेतलेला आहे. हा बटाटा स्वच्छ परत धुवून पिळून घेतलेला आहे. हा बटाटा कच्चाच बटाटा आहे. आणि दही. आता आपल्याला काय करायचं आहे, आधी हे साबुदाणा मिक्सरमध्ये बारीक रवाळ करून घ्यायचा. साबुदाणा आता आपण मिक्सरमध्ये करून घेतलेला आहे रवाळ आहे बघा, तुम्ही बघू शकता स्टेक्चर कसं आहे त्याचं. अगदी फाईन नाही करायचं आपल्याला, बारीक आहे बघा, असा हवं आहे आपल्याला सरबरीत असा रवाळ दळ करायचा. आता ह्यातच आपल्याला आपण जी भिजून ठेवलेली होती वरई ती घालून घेऊया. छान स्वच्छ धुवून ठेवली होती आपण. एक वाटी घेतलेली आहे मी आणि अर्धी वाटी साबुदाणा. साबुदाणा आपण 2-3 मिनिटं फक्त गरम करून घेतलेला आहे, तो बारीक केला. आता ही वरई झाली आपली घालून ह्याच्यामध्ये. आता ह्यामध्ये दही घालणार आहोत आपण. हे बघा, मी अर्धी वाटी घेतले दही. आणि आपण जसं इडलीला बॅटर तयार करतो इडलीचं, तसंच करून घ्यायचं. थोडं पाणी घालू, थोडं पाणी घालूया आपण. आणि इडलीला कसं करतो तसंच बॅटर आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. चला आता आपण बारीक करून घेऊ. हे असं आपल्याला मिक्सरमधून दही, वरई आणि साबुदाणा जो आपण बारीक करून घेतला होता तो असा करून घ्यायचा आहे बघा, इडलीसारखा आहे बघा. आता आपण हे बाउलमध्ये काढून घेऊ. आता आपण ह्यामध्ये हिरवी मिरची आपण जी बारीक कट करून ठेवली ती घालून घेऊया. तुम्हाला जसं तिखट हवं आहे त्यानुसार जिरं घालूया.
उपवासाला जिरं कोणी खात नसेल त्यांनी नाही घातलं तरी चालेल. दाण्याचा कूट असा जाडसरच हवा आहे आपल्याला, तो घालून घेऊ 2-3 चमचे. आणि आपण हे बटाटा असा किसून घेतला होता आहे बघा, कच्चाच बटाटा आहे, तो घालूया. एकच बटाटा घेतला होता मी. बेकिंग सोडा आहे आणि मीठ, चवीनुसार मीठ. आता हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत. छान असं छान एकजीव सगळं मिक्स करून घेऊया आपण. तुम्हाला खूपच घट्ट वाटलं तर थोडं पाणी घातलं तरी चालेल, पण आप्याचं बॅटर असं घट्टच असतं, खूप असं बारीक नसतं, पातळ नसतं. असं आपण हे करून घेऊया. असं एका डायरेक्शननी असं छान फेटून घ्यायचं ते. आणि आपण 10 मिनटं हे झाकून ठेवणार आहोत. आता आपलं आप्याचं बॅटर थोडं 10 मिनटं ठेवलेलं आहे आपण फर्मेंट व्हायला. तर आता आपण चटणी करून घेऊया आप्यासाठी, उपवासाची चटणी. त्यासाठी मी शेंगदाणे घेतले तसे भाजून, ते घालून घेऊया. खोबरं, ओलं खोबरं, दही 2 चमचे, हिरवी मिरची 2, जिरं, मीठ चवीनुसार आणि थोडी साखर चवीनुसार. आता हे आपण बारीक करून घेऊया. असं तडका करून घेणार आहोत. तूप आहे, साजूक तुपाचा, मिरची आणि जिरं. आता 10 मिनिटं होऊन गेलेले आहेत. छान झालंय आपलं बॅटर. आता आपण काईल ठेवलेली आहे गरम करायला. आता आपण करून घेऊया आप्पे. त्यासाठी आपण तेल सोडून घेऊया. तूप, साजूक तूप, शेंगदाणा तेल पण वापरू शकतो आपण उपवासाला.
आणि खूप नाही सोडायचे, अर्धे अर्धे सोडायचे, म्हणजे कसं ते फुगून मग वर येतील ना. तर आपण उघडून बघूया, पलटी करून घेऊ. बघा, छान गोल्डन कलर झालेला आहे, तुम्ही बघू शकता. घेऊया आप्पे झालेले आपले. हे आपले उपवासाचे आप्पे तयार झालेले आहेत. हे बॅटर जेव्हा आपण केलं होतं ते आपण अर्धा तास ठेवलेलं होतं फर्मेंट होण्यासाठी. अर्धा तासानेच करायचे तरच ते छान होतात. हे बघा कसे झालेले आहेत. तुम्हाला आवडले का उपवासाचे आप्पे? आवडले असल्यास Sangita's Kitchen Vibesला फॉलो करा, सबस्क्राईब करा. Thank you.